वैजापूरच्या राजकारणामध्ये अ, मोठी घडामोड अ, गेल्या काही दिवसांपासून सुरू होती आणि ती म्हणजे वाणी कुटुंब हे कुठल्या पक्षात जाणार किंवा ते निवडणुकीसंदर्भात काय चर्चा घेणार, कारण वैजापूर तालुक्यामध्ये जेव्हा जेव्हा निवडणुका होतील तेव्हा तेव्हा वाणी कुटुंबाची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची राहिलेली आहे आणि त्यामुळे वाणी कुटुंब काय निर्णय घेणार यावर चर्चा सुरू होत्या. आणि अखेर अ, वाणी कुटुंबातील एका सुनबाईने काल नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल केल्यानंतर ते भाजपमध्ये जाणार असं बोललं गेलं. मात्र संपूर्ण कुटुंब भाजपमध्ये जाणार का किंवा संपूर्ण कुटुंब भाजपमध्ये पक्ष प्रवेश करणार का याबाबत सस्पेन्स कायम होता आणि हे आता Exclusive मुलाखत आपण वाणी कुटुंबाची घेणार आहोत. आपल्यासोबत स्वर्गवासी आर एम वाणी यांची चिरंजीव बंडू वाणी आहेत. बंडू भाऊ, काय सांगाल आणि काय पहिली प्रतिक्रिया आणि का तुम्ही पक्ष बदलण्याचा निर्णय घेतला?
सर्वप्रथम सर्व जनतेस व आपल्या चॅनलमार्फत मी आपल्या वैजापूर तालुक्यातील तसेच वैजापूर शहरातील जनतेला सांगू इच्छितो की आम्ही हा भारतीय जनता पार्टीसोबत किंवा पक्ष बदलण्याच्या विषयी ह्यो जो काही निर्णय ह्यो काही अचानक घेतलेला निर्णय नव्हे, तर हा विचारपूर्वक करतोय आणि हा आमचा समस्त वाणी परिवार तसेच वाणी परिवारावर प्रेम करणारे जे आमच्यासोबतचे जे मित्र कंपनी यांचा सर्वांचा निर्णय की भारतीय जनता पार्टीसोबत जाण्याचा.
बरं, पण शिवसेनेमध्ये दोन गट पडले, अशा स्थितीतही तुम्ही शिवसेना मजबूतीने वैजापूरमध्ये सुरू ठेवली, उद्धव ठाकरेंच्या पक्षाला तुम्ही बळ देण्याचं खरं तर काम केलं. अशी स्थिती असताना पक्षाला एवढ्या पद्धतीनं तुम्ही सांभाळलं असताना असा काय, असं काय झालं की तुम्हाला पक्ष सोडण्याचा निर्णय घ्यावा लागला?
कसं आहे की आता भारतामध्ये म नरेंद्रजी मोदी साहेब हे पंतप्रधान म्हणून नियुक्त झाले. त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये त्यानंतर विधानसभेचे इलेक्शन झाले आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री म्हणून रुजू झालेत. तर हे सर्व राजकारण बघता आपल्या तालुक्याचा विकास, आपल्या शहराचा विकास याच्या सर्व सर्व गोष्टींसाठी हा निर्णय घ्यावा लागला.
बरं, मुद्दा असा की तुम्ही शिवसेनेत जाण्याबाबतच्या बातम्या होत्या, काही चर्चा होत्या, तुम्ही शिवसेनेबाबतच्या चर्चेवर काय सांगाल? काय काय सुरू होतं नेमकं?
नाही, आम्ही आम्ही त्या त्या संदर्भात मी सांगू इच्छितो की आम्ही युती संदर्भात प्रस्ताव टाकलेला होता. आमचं काही जाण्याचा किंवा याचा काही
म्हणजे उद्धव ठाकरे आणि शिवसेना एकत्र व्हावी असा प्रस्ताव तुम्ही ठेवला होता.
हो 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 असा आमचा लोकलला वैजापूर तालुक्यापुरता आम्हाला युती करण्याचं करण्यासाठी आम्ही प्रस्ताव ठेवलेला होता.
काय झालं त्या प्रस्तावामध्ये?
आता काही कारणास्तव तो फॅट म्हणजे थांबला गेला.
बरं, महत्त्वाचा विषय असा की मराठवाड्यामध्ये अं, शिवसेना उभी केली वाणी साहेबांनी, शिवसेना रुजवली वाणी साहेबांनी. शि वाणी साहेबांना हा निर्णय आवडला असता का हो?
शिवसेना साहेबांनी उभी केली किंवा मग रुजू केली असं म्हणण्यापेक्षा ही शिवसेना ही बाळासाहेबांची शिवसेना आहे, ही बाळासाहेबांनी उभी केलेली शिवसेना आहे आणि वाणी साहेब एक छोटेसे पाईक म्हणून त्याचं काम करत होते.
नाही, पण अनेक असे संकट आले होते पक्षावरती, अनेक लोक सोडून गेले होते बाळासाहेब ठाकरेंच्या परिवाराला, मात्र वाणी साहेबांना त्यांची साथ दिली होती. मात्र अशा स्थितीत जेव्हा संपूर्ण ठाकरे कुटुंब अडचणीत असताना तुम्ही का पक्ष सोडला?
वाणी साहेबांनी त्यावेळेस साथ दिली होती, त्यावेळच्या परिस्थितीनुसार त्यांनी निर्णय घेतलेला होता आणि आज आजची परिस्थितीनुसार मी निर्णय घेतोय.
बरं, आता भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही कधी पक्षप्रवेश करणार आहे?
मी उद पक्षप्रवेश तसा कालच होणार होता, पण काही कारणास्तव मग तो होऊ शकला नाही, तर प्रदेशाध्यक्ष साहेबांची वेळ घेऊन आणि मी पक्षप्रवेश करणार.
बरं, वाणी साहेबांच्या एकनिष्ठ शिवसैनिकांना हा निर्णय आवडेल का हो?
जरूर आवडेल, नक्कीच.
बरं, काही महत्त्वाचे शिलेदार म्हणजे रोठे परिवार, मिसाळ परिवार हे साहेबांच्या एकनिष्ठतेला मानणारे परिवार. अनेक घडामोडी घडल्यानंतरही त्यांनी पक्ष सोडला नव्हता, त्यांची भूमिका अजून समोर आलेली नाही. हे सगळे लोक पक्षप्रवेश करणार आहे का हो?
यांचा वाणी परिवारावर, वाणी कुटुंबियावर विश्वास आहे आणि योग्य ते निर्णय घेतील.
नाही, पण अशा बातम्या आहेत की ते शिवसेनेच्या संपर्कात असल्याच्या काही घडामोडी समोर आलेल्या आहेत. काय वाटतं, त्यांनी काय निर्णय घ्यावा?
असू शकतो असं.
बरं, काय पक्षाकडून आश्वासन असं दिलं हो की तुम्ही पक्ष सोडून थेट भाजपमध्ये गेले?
नाही, पक्षाकडनं काही आश्वासन वगैरे काहीच नाही.
बरं
हा माझा वाणी परिवाराचा वैयक्तिक निर्णय.
बरं, हा संपूर्ण निर्णय कुटुंबाला मान्य आहे?
हो, शंभर टक्के मान्य आहे.
बरं, आम्हाला आगामी काळात वाणी कुटुंबातले कुठले कुठले सदस्य निवडणुकीच्या रणांगणात पाहायला दिसतील?
ते आज तर नाही सांगू शकत, वेळेनुसार
कारण यासाठी विचारतो यासाठी विचारतो तुमचा पक्षप्रवेश सोहळाही झाला नाही आणि तुमच्या घरातल्या म्हणजे तुमच्या वहिनींनीच काल अर्जही दाखल केला, त्यामुळे विचारतो.
नाही, ते आज तर नाही सांगू शकत, वेळेनुसार निर्णय घेऊया, कोण राजकारणात सक्रिय असेल किंवा नसेल म्हणून.
बरं, आता काही संभ्रम पेरले जाणार आहेत, कारण तुम्ही गेली अनेक दिवस ज्या गोष्टींवरती चर्चा सुरू होती, जेव्हा शिवसेनेमध्ये उभी फूट पडली होती त्यावेळी गद्दार गद्दार म्हटलं गेलं होतं. मी तुमच्या भाषणातही ते शब्द ऐकलेले आहेत म्हणून विचारतो, आज जर लोक तुम्हाला गद्दार म्हणाले तर?
मी गद्दारी करून नाही चाललोय, मी काय म्हणजे असे कोणी काही मला लालूच दिली म्हणून चाललो नाही, ह्यो माझा वैयक्तिक निर्णय, माझ्या परिवाराचा निर्णय. माझं कालही बाळासाहेबांवर प्रेम होतं, उद्धव साहेबांवर प्रेम होतं, कालही होतं, आजही आणि उद्याही राहणारच.
नाही, पण आता हा फोटो आम्ही तुमच्या घरातला बघतो आहे, हा फोटो तुम्हाला आता उतरावा लागणार आहे आणि मोदींचा फोटो किंवा फडणवीसांचा फोटो लावावा लागणार आहे.
नाही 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 ते आमच्या हृदयात आहे, ते शेवटपर्यंत आमच्या हृदयातच राहणार.
हा फोटो कायम राहणार?
हो.
बरं, काय तुमच्या शिवसैनिकांना आणि तुमच्या चाहत्यांना आव्हान कराल आणि काय सांगाल तुम्ही?
जे वाणी परिवारावर जे प्रेम करणारे जे लोक आहेत, जे कार्यकर्ते आहेत, मित्रपरिवार आहेत, त्यांनी जरा विचारपूर्वक निर्णय करावा काय आणि वाणी परिवाराला तसेच आम्हाला साथ द्यावी एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद आमच्याशी बातचीत. आपण बघितलं की अशा पद्धतीनं संपूर्ण निर्णय झाल्यानंतर शेवटी भाज भारतीय जनता पार्टीच्या विश्वासावर आणि मोदी साहेबांचे जे नेतृत्व आहे, जे काम सध्या देशात सुरू आहे, या सगळ्या गोष्टींवरती विचार करूनच आम्ही हा पक्षप्रवेश घेत असल्याची प्रतिक्रिया बंडू वाणी दिला यांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. माझा सहकारी माऊली सोबत Nitin Thorat, Vaijapur, छत्रपतीसंभाजीनगर.